आणि यानंतर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरणात एक मोठी बातमी समोर आलेली आहे. वाल्मिक कराडला मकोकामधून बाहेर काढण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केलेला आहे. वाल्मिक कराडनं बीडच्या विशेष न्यायालयामध्ये आरोपमुक्त करण्यासाठी अर्ज केलेला आहे आणि यावरूनच दमानिया यांनी हा आरोप केलेला आहे.
28 डिसेंबरलाच मुख्यमंत्र्यांकडनं हे आदेश दिले गेले होते, म्हणजे 5-6 महिन्यापूर्वी, की सगळ्या आरोपींची संपत्ती जप्त करण्यात यावी. यानंतर जेव्हा वाल्मिक कराडला 31 डिसेंबरला अटक झाली तेव्हा सुद्धा सीएमचे ऑर्डर्स होते की Walmik Karad यांची पण संपत्ती जप्त करण्यात यावी. आत्ताच्या घटकेला ते करत असतील तर आनंदच आहे. 6 महिने संपत्ती जप्त करायला तर किती महिने ते आरोप पूर्ण सिद्ध व्हायला आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर कारवाई व्हायला. आनंदी आनंद आहे. बघू आपण पुढे काय होतं, पण लढा मात्र चालूच राहणार. या सगळ्या गोष्टी होत राहणार आहेत, त्यांचे अर्ज येत राहणार आहेत, हळूहळू केसला डायल्यूट केलं जाणार आहे आणि त्यांना मकोकातनं बाहेर काढण्यासाठी कदाचित हा प्रयत्न सुद्धा असेल. कदाचित उद्या उठून Walmik Karad बाहेर सुद्धा येतील, आल्यावर भाजपत सुद्धा प्रवेश करतील.
Zee 24 Taas.